नमस्कार, जय महाराष्ट्र. युगपुरुष बाळासाहेब ठाकरे या यूट्यूब चॅनलला आपण अद्यापही लाखोंच्या संख्येने लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आपण ते कराल ही नम्र विनंती मी आपल्याकडे करतो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या पवित्र स्मृतीस बाळासाहेबांच्या एका निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. मागील अध्यायात आपण प्रबोधनकारांची संगीताबद्दलची असणारी आवड आपण पाहिली होती. या अध्यायात बाळासाहेब ज्यांना आपला आदर्श मानत होते, ज्यांना आपल्या गुरुस्थानी मानत होते, ते छत्रपती शिवरायांचं त्यांनी जे त्यांचं धैर्य होतं, त्यांचं जे कार्य होतं, त्यांचं कर्तृत्व आपल्या व्यंगचित्राच्या माध्यमातून कसं आत्मसात केलं होतं इथे आपण पाहूया. बाळासाहेबांना संगीत शिकण्याची इच्छाच नव्हती. त्यांना चित्रकला खूप आवडत होती. ते नेहमी चित्र काढण्यात दंग असायचे. बाळासाहेब एक असामान्य होते. त्यांना स्वतःची एक आगळी आणि वेगळी वाट निर्माण करायची होती. चित्रकलेची जी प्रचलित वाट होती त्या वाटेने त्यांना जायचं नव्हतं, याची पक्की खुणगाठ बाळासाहेबांनी आपल्या मनाशी बांधली होती. ज्यांना मनोमनी गुरु मानलं त्या दीनानाथ दलालांसारखे आणि सर डेव्हिड लो यांच्यासारखे एक महान व्यंगचित्रकार आपणही व्हायचे अशी बाळासाहेबांची दांडगी इच्छाशक्ती होती. एक उदात्त ध्येय होतं बाळासाहेबांचं. व्यंगचित्रकार होणं अतिशय कष्टसाध्य असतं याची बाळासाहेबांना मनोमन कल्पना होती. आपल्या आसपासच्या माणसांच्या वागण्या बोलण्यातले, त्यांच्या स्वभावातले आणि त्यांच्या शरीरात शारीरिक दिसण्यातले व्यंग नेमके हेरून ते व्यंग चित्रकलेत हुबेहूब उतरवणे यालाच व्यंगचित्रकला म्हणतात. व्यंगचित्रकला आत्मसात करण्यासाठी जबरदस्त निरीक्षण शक्ती असावी लागते. एकाग्र होण्याची क्षमता ही चित्रकारात असावी लागते. व्यंगचित्र किती प्रमाणात दाखवावं याचं भानही चित्रकाराला असावं लागतं. बाळासाहेबांना व्यंगचित्र कलेची बुद्धी जन्मजातच होती. त्यांना तो ईश्वरी प्रसादच मिळालेला होता. त्यामुळे ते आपल्या मित्रांची, सरांची व्यंगचित्र अगदी सहजतेने काढत असत. बाळासाहेबांमध्ये एकाग्रता हा सद्गुण लहानपणापासूनच होता. चित्र काढण्यात ते चटकन एकाग्र होत. हे सर्वांगीण गुण त्यांना एका महान युगपुरुषाकडून मिळाले, ते म्हणजे आपले वंदनीय छत्रपती शिवाजी महाराज. लहानपणापासूनच बाळासाहेबांना छत्रपती शिवाजी महाराज खूप आवडत असत.
त्यांचं धैर्य, त्यांचं शौर्य, त्यांची कीर्ती, प्रताप, धर्मप्रेम आणि राष्ट्रप्रेम या संबंधात असलेल्या सत्यकथा बाळासाहेब नेहमीच मन लावून वाचत असत. इतिहासाचे पुस्तक उघडून छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्र बराच वेळ एकटक बघत असायचे बाळासाहेब. लहानपणापासूनच शिवाजी महाराज हे बाळासाहेबांचे आदर्श होते, दैवत होते. बाळासाहेबांचे शिवाजी महाराज आणि बाळासाहेब यांच्यात एक जगावेगळं आणि आत्मिक नातं निर्माण झालं होतं. एक स्नेहभाव तयार झाला होता. शिवाजी महाराजांच्या जीवनशैलीवर आधारित वेगवेगळी चित्र काढणे हा बाळासाहेबांचा नित्यक्रम झाला होता. दिवसातील बराच वेळ त्यांचा इतिहास हा या विषयाचा अभ्यास करण्यात ते घालवायचे, कारण त्यामुळे शिवाजी महाराजांच्या जीवनाचे सचरित्र दर्शन त्यांना नेहमी घडत असे. त्यामुळे त्या विषयाची विलक्षण आवड ही बाळासाहेबांना झाली होती. इतर विषयाचा अभ्यास करण्याकडे त्यांचे दुर्लक्ष होऊन त्यांना कमी मार्क्स मिळायचे. शिवाजी महाराजांच्या चरित्राचं दर दिवशी पारायण घडतं याचा विलक्षण आनंद वाटायचा बाळासाहेबांना. त्यामुळे वारंवार आई रमाबाई आणि दादांचा ओरडाही खावा लागायचा बाळासाहेबांना. दादांना बाळासाहेबांनी अभ्यासाकडे लक्ष द्यावे असे मनोमन वाटायचे. बाळासाहेबांचा स्वभाव मुळातच विनोदी आणि मिश्किल होता. शाब्दिक कोट्या करण्यात ते तरबेज होते. प्रसंगावरून विनोद तयार करणे आणि त्यानुसार चित्र काढणे ही कला उपजतच त्यांना अवगत होती. बाळासाहेबांना खोटं बोलण्याची मनस्वी चीड होती. ते नेहमी सत्य असेल तेच, खरं असेल तेच बोलायचे. कुणावरही अन्याय झालेला त्यांना सहन व्हायचा नाही, ते खपवून घ्यायचे नाहीत. हे सर्वांगीण गुण, हे सर्वांगीण जे गुण त्याने आत्मसात केले होते, त्यांना उपजतच मिळाले होते, ते छत्रपती शिवाजी महाराजांचं परायण, छत्रपती शिवाजी महाराजांचे इतिहासातील धडे वाचून ते आत्मसात त्याने केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांना ते आपल्या गुरुस्थानी मानत होते. प्रत्येक वेळा ते इतिहासाचंच धडे वाचायचे. इतिहासाचं पान उघडून छत्रपती शिवाजी महाराजांचे जे चित्र आहे ते वारंवार निरखून त्याच्यावरती ते अभ्यास करायचे. म्हणजे एकाग्रता आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची जी वृत्ती होती, जी जिद्द त्यांना मिळाली होती, ती छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडून. इथेच थांबतो. पुढील अध्यायात आपण एक संगीतकार चित्रकार झाला हे पाहणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.